श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत रहा, विचार सोडा, स्वामींच्या नामस्मरणात राहा. आपण आहोत तर जीवन आहे हीच संकल्पना मनी बाळगा व जीवन निसंकोच जगा. सदैव लक्षात असू द्या की स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. जेव्हा जेव्हा तुमचे हृदय भरते आणि तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहत राहते तेव्हा नेहमी गोष्टी लक्षात ठेवा की देव हा तुमच्या सोबतच आहे. देव हा तुमच्यावर प्रेम करतो आणि देव सदैव तुमची काळजी घेतो. तुमच्या कुटुंबासाठी कधीही न संपणारा आनंद आणि शांतता घेऊन तुमच्याकडे प्रचंड पैसा आकर्षित होईल. देवावर विश्वास असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा श्री स्वामी समर्थ. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी तुला हरू देणार नाही. या कलयुगात तुला एकटेही सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, निष्कर्म कर्मही करावे असे श्री स्वामी समर्थ म्हणतात. मोठा अधिकार संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नये. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी सर्वत्र आहे. मी चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे. पक्ष्यांच्या कंठातून निघालेली शिळही मीच आहे. गाणगापुरात मीच आहे. ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.